नमस्कार मी पंजाब पूर्व विदर्भात म्हणजे सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ पश्चिम विदर्भात अकोला अमरावती यवतमाळ वाशी वाशी या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडं सात जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडं वरू मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पाट्यातल्या शेतकऱ्याला सांगतोय आज रात्री त्याला जोरातदार पाऊस पडणार आहे जनतेने पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परत आपण होऊ इकडे लातूर जिल्ह्याकडं लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये आठ नऊ दहा पण तिकडं देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी आठ नऊ दहा अकरा जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणाकडे वळून कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडं जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला ना पूर येणार आहे तिकडं पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठण पाण्याची पाती वाढणार आहे म्हणजे हे त्यांनी लक्ष द्यायचं उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे धुळे जळगाव नंदुरबार धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामळ या भागात देखील